तालुक्याच्या त्या जुन्या कौलारू कचेरीत विनायक हा एकमेव असा कारकून होता, जो रात्रीच्या शांततेतही फाईल्सच्या ढिगाऱ्यात स्वतःला गाडून घेत असे. त्या रात्री ऑडिटच्या कामामुळे त्याला निघायला प्रचंड उशीर झाला होता. बाहेर पावसाळी वारा घुमत होता आणि कचेरीच्या जुन्या लाकडी खिडक्या कडाकडा वाजत होत्या. विनायकने आपली बॅग उचलली आणि दुचाकीवरून गावी त्याच्या घरी जाण्यास निघाला. रात्रीचे साधारण 11:30 वाजले होते. गाव आणि तालुका यांच्या दरम्यान काळदरी नावाचा एक भयानक निर्जन घाट होता, जिथे दिवसाही लोक जायला घाबरत असत. घाटामध्ये शिरताच विनायकच्या दुचाकीच्या हेडलाईटचा प्रकाश धुक्यात विरून जाऊ लागला. अचानक एका वळणावर त्याच्या हेडलाईटच्या प्रकाशात रस्त्याच्या मधोमध काहीतरी चमकताना दिसले. कुतूहलापोटी त्याने गाडी थांबवली. त्याने खाली उतरून पाहिले तर चिखलात एक अस्सल सोन्याची बांगडी पडली होती. ती बांगडी साधी नव्हती. त्यावर अत्यंत नाजूक पण गूढ नक्षीकाम केले होते आणि मधोमध एक गडद लाल रंगाचा खडा होता, जो जणू रक्तासारखा भासत होता. विनायकच्या मनात एका क्षणी भीती आली, पण सोन्याच्या प्रलोभनाने त्याच्यावर ताबा मिळवला. त्याने ती बांगडी उचलली आणि आपल्या खिशात टाकली. बांगडी खिशात टाकल्याच्या क्षणापासूनच वातावरणात बदल झाला. विनायक पुन्हा दुचाकीवर बसला आणि गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडीचे इंजिन जणू दगडासारखे निर्जीव झाले होते. त्या क्षणी त्याला आपल्या मागे कोणाची तरी उपस्थिती जाणवली. त्याने टॉर्च लावून वडाच्या त्या जुन्या झाडाकडे पाहिले. तिथे एक लहान मुलगी पाठमोरी बसली होती. तिचे केस गुडघ्यापर्यंत लांब, कोरडे आणि विस्कटलेले होते. "बाळा, तू कोण?" विनायकने कोरड्या घशाने विचारले. ती मुलगी हळूच मागे वळली. तिचा चेहरा पाहून विनायकच्या अंगावर सरसरून काटा आला. तिच्या चेहऱ्यावर त्वचा नव्हतीच, तर फक्त एक राखेसारखा राखाडी थर होता. तिच्या डोळ्यांच्या जागी दोन काळेशार खोल खड्डे होते, ज्यातून एक विचित्र निळसर प्रकाश बाहेर पडत होता. ती काहीच बोलत नव्हती, पण तिने आपला हात विनायकच्या दिशेने पुढे केला. विनायकने पाहिले की तिच्या हातावर तशीच दुसरी एक सोन्याची बांगडी होती. विनायकला समजले की ती आपली बांगडी मागायला आली आहे, पण त्याच्या मनात त्या सोन्याबद्दलचा हव्यास जागा झाला होता. तो तेथून पळू लागला, पण त्याला जाणवले की ती मुलगी त्याच्या पाठीवर स्वार झाली आहे. तिचे वजन एखाद्या पोत्यासारखे नसून जणू शेकडो मणाचे ओझे असावे तसे वाटू लागले.
विनायकच्या पाठीवर बसलेल्या त्या मुलीचे वजन एखाद्या जड शिळेसारखे वाढू लागले होते. त्याच्या मणक्यातून एक तीव्र कळ आली आणि त्याला श्वास घेणे कठीण झाले. त्या चिमुरड्या दिसणाऱ्या मुलीचे हात आता विनायकच्या गळ्याभोवती घट्ट आवळले जात होते. तिची नखे विनायकच्या त्वचेत रुतत होती आणि तिच्या स्पर्शामुळे विनायकचे शरीर एखाद्या बर्फाच्या गोळ्यासारखे गार पडू लागले होते. विनायकने जीवाचा आकांत करत दुचाकीच्या हँडलला धरले. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी येत होती, पण खिशातील त्या सोन्याच्या बांगडीचा स्पर्श त्याला एका विचित्र हव्यासाची जाणीव करून देत होता. तो हव्यासच त्याला मरणापासून वाचवण्यासाठी प्रवृत्त करत होता. विनायकने थरथरत्या पायाने दुचाकीच्या किकवर जोर दिला. पहिली किक मारली, पण इंजिनमधून फक्त एक पोकळ असा आवाज आला. त्याच्या पाठीवर असलेल्या त्या मुलीने आता विनायकच्या कानाजवळ आपला चेहरा नेला. तिचे श्वास थंड नव्हते, तर त्यात प्रेताचा कुबट वास होता. तिने एका क्षीण पण काळीज चिरणाऱ्या आवाजात विचारले, कुठे नेतोयस माझी बांगडी? विनायकचे डोळे भीतीमुळे विस्फारले होते. त्याने दुसरी किक मारली, तिसरी मारली. प्रत्येक वेळी अपयश येत होते. पाठीवरचे ओझे इतके वाढले होते की दुचाकीचे पाठीमागचे टायर चिखलात दबले गेले. विनायकला जाणवले की त्याच्या मानेवरून कोणीतरी थंड लाळ गाळत आहे. त्याने डोळे घट्ट मिटले आणि आपल्या कुलदैवताचे नाव घेत पूर्ण शक्तीनिशी शेवटची किक मारली. अचानक इंजिनने एक जोराचा आवाज केला आणि हेडलाईटचा पिवळसर प्रकाश त्या काळदरी घाटाच्या अंधाराला फाडत समोर पडला. गाडी सुरू झाली होती. गाडी सुरू होताच विनायकने क्लच सोडला आणि गिअर टाकला, पण गाडी पुढे सरकतच नव्हती. पाठीवरच्या त्या अमानवी वजनाने गाडीला जागीच खिळवून ठेवले होते. विनायकने ओरडतच ॲक्सेलरेटर पूर्ण पिळला. इंजिन गर्जना करू लागले. टायरमधून चिखल उडू लागला आणि एका झटक्यात दुचाकी पुढच्या दिशेने सुसाट धावली. विनायक आता वाऱ्याच्या वेगाने गाडी चालवत होता. घाटाचे वळण घेत असताना त्याने आरशात पाहिले, पण आरशात त्याला स्वतःचा चेहरा दिसत नव्हता. आरशाच्या काचेवर रक्ताचे ओघळ सांडले होते आणि त्यातून ती मुलगी विनायककडे बघून विकृतपणे हसत होती. विनायकने भीतीने आरशाकडे बघणे सोडून दिले आणि फक्त समोरच्या रस्त्यावर लक्ष केंद्रित केले. वाटेत झाडांच्या फांद्या त्याच्या अंगाला ओरखडे काढत होत्या. त्याला जाणवत होते की ती मुलगी त्याच्या पाठीवर बसून त्याचे केस ओढत आहे. सोडून दे, ही बांगडी सोडून दे, ती त्याच्या कानात किंचाळत होती. पण विनायकचे हात हँडलवर घट्ट होते. त्याला माहीत होते की जर त्याने आता गाडी थांबवली किंवा तो खाली पडला तर ही रात्र त्याची शेवटची रात्र ठरेल.
घाटातून बाहेर पडल्यावर लांब कुठेतरी गावाची वेस दिसू लागली. विनायकने दुचाकीचा वेग कमी केला नाही. जसा तसा तो गावाच्या जवळ येऊ लागला तसे त्याच्या पाठीवरचे वजन हलके होऊ लागले. गावाच्या वेशीवर असलेल्या मारुतीच्या देवळाजवळ पोचताच पाठीवरची ती सावली एका भीषण किंकाळीसह हवेत विरून गेली. विनायकच्या पाठीवरची ती सावली एका भीषण काळीज चिरणाऱ्या किंकाळीसह हवेत विरून गेली खरी, पण त्या अमानवी स्पर्शाने त्याच्या शरीरावर आणि मनावर जे ओरखडे उमटवले होते ते पुसले जाणे सोपे नव्हते. मारुतीच्या देवळाच्या त्या शांत परिसरात विनायक बराच वेळ तसाच दुचाकीला टेकून धापा टाकत राहिला. त्याचे पाय थरथरत होते आणि डोळ्यांसमोर अजूनही त्या मुलीचा तो भयानक राखेसारखा चेहरा तरळत होता. कसाबसा स्वतःला सावरत त्याने पुन्हा दुचाकी सुरू केली आणि गावाच्या दिशेने निघाला. घराच्या उंबरठ्यावर पोचताना त्याचे शरीर जणू शिशासारखे जड झाले होते. कवाड वाजवल्यावर जेव्हा त्याच्या बायकोने म्हणजेच देवकीने दरवाजा उघडला तेव्हा विनायकचा पांढरा फटक पडलेला चेहरा पाहून तिचेही काळीज धपापले. विनायक काहीच न बोलता थेट खाटेवर आडवा झाला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, पण विनायकच्या शरीरातील उष्णता कमी होण्याऐवजी वाढतच गेली. त्याला प्रचंड ताप भरला होता. जणू त्याच्या रक्तामध्ये अग्नी शिरला असावा. तो ग्लानीतच होता. कचेरीत कामावर जाण्याचा प्रश्नच नव्हता. त्याने डोळे उघडण्याची शक्तीही गमावली होती. देवकीने त्याच्या कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या, पण त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. विनायक मधूनच झोपेत ती बांगडी, ती सोन्याची बांगडी असे पुटपुटत होता. देवकीला काहीच समजत नव्हते. दुपारी थोडी शुद्ध आल्यावर विनायकने रात्रीचा तो थरार, घाटातील ती शांतता, ती सोन्याची बांगडी आणि त्या अमानवी सावलीचा पाठलाग सर्व काही सविस्तर सांगितले. ते ऐकून देवकीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने भीतीने कपाळावर हात मारून घेतला. जेव्हा तिने विनायकच्या अंगातील कपडे बदलण्यासाठी त्याला उठवले तेव्हा तिला जे दिसले ते पाहून तिच्या तोंडातून किंकाळीच फुटली. विनायकच्या खांद्यावर आणि पाठीवर कोणाच्या तरी हातांचे ठसे स्पष्टपणे उमटले होते. ते ओरखडे साधे नव्हते. त्या जखमा आता काळ्या निळ्या पडू लागल्या होत्या. जणू त्या भागातील रक्त गोठून तिथे विष पसरले जात असावे. त्या जखमांमधून एक विचित्र कुबट वास येत होता, जो विनायकने घाटात अनुभवला होता. देवकीला आता खात्री झाली होती की हे संकट औषध पाण्याने टळणारे नव्हते. त्याचवेळी विनायकचा जवळचा मित्र गजानन त्याला बघायला घरी आला. विनायकची ती केविलवाणी अवस्था आणि अंगावरचे ते भयानक वळ पाहून गजाननचाही चेहरा गंभीर झाला. विनायकच्या श्वासातून एक वेगळीच घरघर ऐकू येत होती. गजाननने देवकीला बाजूला नेले आणि दबक्या आवाजात सांगितले, वहिनी, विनायकची अवस्था खूपच वाईट दिसते. ही लक्षणं साध्या आजाराची नाहीत. याला कोणत्या तरी अघोरी शक्तीने पछाडले. डॉक्टर इथे काहीच करू शकणार नाहीत.
देवकी रडू लागली. तिला सुचत नव्हते की आता काय करावे. गजाननने थोडा विचार केला आणि तिला एक आशेचा किरण दाखवला. तो म्हणाला, वहिनी, घाबरू नका. आपल्या बाजूच्या गावात चक्रधर राहतात. ते अध्यात्म आणि अशा गुप्त विद्यांमधले मोठे जाणकार आहेत. अनेक लोकांचा अशा अघोरी विळख्यातून त्यांनी जीव वाचवला आहे. विनायकचा जीव वाचवायचा असेल तर आपल्याला चक्रधरांकडेच जावे लागेल. विनायकची प्रकृती इतकी खालावली होती की त्याला साधे कूस बदलणेही कठीण झाले होते. त्यामुळे वेळ न घालवता गजानन स्वतः शेजारच्या गावात असलेल्या चक्रधरांकडे पोहोचला. गजाननने घाटातील ती सोन्याची बांगडी, विनायकच्या अंगावर उमटलेले ते भयानक काळे निळे वळ आणि त्याच्या श्वासातील ती घरघर असा सर्व प्रकार चक्रधरांना सविस्तर सांगितला. चक्रधरांनी सर्व शांतपणे ऐकून घेतले आणि क्षणाचाही विलंब न लावता ते विनायकच्या घरी येण्यासाठी निघाले. चक्रधरांच्या येण्याने घरामध्ये एक वेगळाच दरवळ पसरला. पण विनायकच्या खोलीतील त्या कुबट वासाने चक्रधरांच्या कपाळावर आठ्या आणल्या. विनायक ग्लानीतच होता. चक्रधरांनी त्याच्या खाटेजवळ बसून शांतपणे विनायकच्या भ्रूमध्यावर आपला उजवा अंगठा दाबून धरला. त्यांनी आपले डोळे मिटले आणि काही क्षणातच त्यांना विनायकच्या त्या रात्रीच्या साऱ्या स्मृती एखाद्या चित्रासारख्या दिसू लागल्या. काही मिनिटांनी चक्रधरांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक गंभीर छटा होती. त्यांनी देवकी आणि गजाननकडे पाहून स्पष्ट शब्दात सांगितले की ही केवळ कोणती साधी बाधा नाही, तर हा रक्तवेध नावाचा अत्यंत भीषण तांत्रिक पाश आहे. चक्रधर म्हणाले, विनायकने त्या रात्री केवळ एका वस्तूचा हव्यास धरला नाही, तर एका अतृप्त आणि दुष्ट मायाविनीच्या अस्तित्वाशी स्वतःचे नाते जोडले आहे. रक्तवेध विधीमध्ये एखादी अमानवी शक्ती जिवंत माणसाच्या शरीराचा आणि मनाचा ताबा मिळवण्यासाठी त्याला अशा मौल्यवान वस्तूंचे प्रलोभन देते. विनायकच्या अंगावर उमटलेले ते काळे वळ म्हणजे त्या शक्तीने त्याच्या शरीराची केलेली शिकार आहे. तिची लालसा प्रचंड आहे आणि ती दिवसेंदिवस विनायकला आतून पोखरत जाईल. चक्रधरांनी विनायकच्या खिशातील ती सोन्याची बांगडी आपल्या हातात घेतली. त्या बांगडीकडे पाहताना त्यांना त्यातील त्या लाल खड्यामध्ये रक्ताचा एक थेंब तरंगताना दिसला. त्यांनी तातडीने आपल्या झोळीतून एक लहानशी चांदीचे नक्षीकाम केलेली मंत्राची पेटी बाहेर काढली. विनायकच्या सततच्या संपर्कामुळे या बांगडीला त्याच्या अस्तित्वाचा आणि गंधाचा अंश चिकटला आहे. त्यामुळे ही आता साधी वस्तू राहिलेली नाही, असे म्हणत त्यांनी ती बांगडी त्या पेटीत ठेवून त्यावर शिवभस्माची एक चिमूट टाकली आणि पेटी बंद केली. त्यांनी सूचना दिली की ही पेटी आता 2 दिवस कोणीही उघडायची नाही, कारण त्यातील शक्ती आता अधिक हिंस्र होण्याचा प्रयत्न करेल.
पुढे काय करावे लागेल याबद्दल मार्गदर्शन करताना चक्रधर म्हणाले की, विनायकला यातून पूर्णपणे मुक्त करण्यासाठी आपल्याला याच्या मुळाशी म्हणजेच त्या काळदरी घाटातच जावे लागेल. ज्या ठिकाणी हा पाश बांधला गेला त्याच ठिकाणी तो तोडावा लागेल, असे त्यांनी ठामपणे सांगितले. विनायकच्या शरीरावरील तो अमानवी प्रभाव कमी करण्यासाठी त्यांनी त्याच्या मस्तकावर त्रिशिका नावाचे एक चमकदार चूर्ण टाकले. 2 दिवसानंतर म्हणजेच येणाऱ्या अमावस्येच्या रात्री जेव्हा ती अमानवी शक्ती सर्वात जास्त प्रबळ असेल, तेव्हा त्याच घाटात त्या वडाच्या झाडाखाली जाऊन विधी पूर्ण करण्याचे त्यांनी ठरवले. 2 दिवसानंतरची ती अमावस्येची रात्र होती. आभाळात चंद्राचा मागमूसही नव्हता. जणू काळोखाचे साम्राज्य संपूर्ण जगावर पसरले होते. काळदरी घाटात वारा शांत होता, पण ती शांतता अधिक भयान वाटत होती. विनायकला एका बैलगाडीत घालून गजानन आणि चक्रधर त्या वडाच्या झाडापाशी पोहोचले, जिथे या साऱ्या प्रकरणाची सुरुवात झाली होती. विनायकच्या शरीरातील उष्णता आता कमालीची वाढली होती आणि त्याच्या अंगावरचे ते काळे निळे वळ आता त्याच्या गळ्यापर्यंत पोहोचले होते. चक्रधरांनी त्या वडाच्या झाडाभोवती शिवभस्माचे एक मोठे वर्तुळ आखले आणि मधोमध विनायकला बसवले. चक्रधरांनी आपल्या झोळीतून ती मंत्रित पेटी बाहेर काढली. मध्यरात्रीचा ठोका पडताच वडाच्या झाडाच्या फांद्या अचानक कराकरा दात खाल्ल्यासारख्या हलू लागल्या. वातावरणात तोच परिचित कुबट आणि प्रेताचा दर्प पसरला. चक्रधरांनी पेटीचे झाकण उघडले. पेटी उघडताच त्यातील सोन्याची बांगडी रक्तासारखी लाल चमकू लागली. अचानक झाडाच्या वरून तीच लहान मुलगी खाली उतरली. तिचे रूप आता पूर्वीपेक्षा कितीतरी पटीने अकराळ विक्राळ झाले होते. तिचे हात लांब झाले होते आणि नखे एखाद्या कुऱ्हाडीसारखी अनुकुचीदार दिसत होती. माझी, माझी वस्तू, ती गरजली. तिचा आवाज एखाद्या तुटलेल्या वाद्यासारखा कर्कश होता. चक्रधरांनी आपल्या हातातील पाणी विनायकच्या अंगावर शिंपडले आणि मंत्रोच्चार सुरू केले. या जीवाचा पिच्छा सोड, ही तुझ्या अंताची सुरुवात आहे, चक्रधर ओरडले. त्या मायाविनीने चक्रधरांवर झडप घालण्याचा प्रयत्न केला, पण भस्माच्या त्या संरक्षक कड्यामुळे तिला आत शिरता येत नव्हते. तिने रागाने वर्तुळाबाहेरून माती उडवायला सुरुवात केली. विनायकला गुदमरायला झाले. त्याचे शरीर जणू अग्नीच्या तावडीत सापडले होते. चक्रधरांनी त्या सोन्याच्या बांगडीवर एक विशेष भस्म टाकले, ज्यामुळे ती बांगडी विरघळू लागली. जसजशी ती बांगडी विरघळत होती तसतशी ती मायाविनी वेदनेने किंचाळू लागली. तिचे शरीर धुरासारखे विरळ होऊ लागले.
अखेर ती बांगडी पूर्णपणे विरघळून मातीत मिसळली आणि ती अमानवी शक्ती एका प्रचंड स्फोटासह हवेत विरून गेली. घाटात पुन्हा एकदा तीच किर्र शांतता पसरली. विनायक जमिनीवर निपचित पडला होता. गजानन धावत पुढे गेला आणि त्याने विनायकला सावरले. विनायकच्या अंगावरचे ते काळे निळे वळ आता नाहीसे झाले होते आणि त्याच्या श्वासाची गतीही सामान्य झाली होती. चक्रधरांनीही सुटकेचा निश्वास सोडला. चला, संकट टळले आहे. विनायक आता सुरक्षित आहे, ते थकलेल्या स्वरात म्हणाले. गजाननने आणि चक्रधरांनी विनायकला पुन्हा बैलगाडीत टाकले आणि ते गावाच्या दिशेने निघाले. सकाळी विनायकला जाग आली तेव्हा तो आपल्या स्वतःच्या खाटेवर होता. त्याला खूप हलके वाटत होते. देवकी आनंदाने रडत होती. गजानन आणि चक्रधर बाहेर पडवीत बसले होते. विनायक उठला आणि त्याने आरशात स्वतःचा चेहरा पाहिला. त्याला सर्व काही नीट आठवत होते. विनायक पडवीत आला आणि म्हणाला, महाराज, तुमच्यामुळे माझा जीव वाचला. खूप खूप आभार. चक्रधर त्याच्याकडे पाहून मंद हसले आणि म्हणाले, आभार मानण्याची गरज नाही विनायक, आम्ही आमचे कर्तव्य केले. विनायक, देवकी आणि गजानन यांनी चक्रधरांचे पाय धरले. गजाननने चहा केला आणि सर्वजण आनंदाने गप्पा मारत बसले. काळदरी घाटाचे ते सावट कायमचे संपले होते आणि विनायकचे आयुष्य पुन्हा एकदा साध्या पण सुखी मार्गावर आले होते.